सांगली जिल्ह्यात महागड्या बुलेट आणि मोटरसायकली चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीस सांगली शहर पोलिसांनी कारवाई करत सांगली आष्टा रोडवरून अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये संकेत तानाजी ढगे, वयवर्षे 21, राहणार निंबोणी, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि हर्षवर्धन उल्हास माने, वयवर्षे 21, राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांचा समावेश असून यांच्याकडून चार महागड्या बुलेट आणि एक HF deluxe आणि एक स्प्लेंडर प्लस अशा 6,55,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला यम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, police head constable Yogesh Patil, Sandeep Patil, Satish Limbale, Vinayak Shinde, police constable Yogesh Satale, Santosh Galve, Gautam Kamble, Sandeep Koli, Vishal Koli, Ganesh Kolekar, Yogesh Hakke, Abhijit Patil आदींनी केली आहे.